महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून तसंच खासदार नरेश म्हस्के आणि माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या मार्गदर्शनाखाली नगरसेविका आणि विधानसभा संघटिका <clears throat> कोपरी पाचपाखाडी मालती रमाकांत पाटील आणि विभाग संघटक रमाकांत दादा पाटील यांच्या प्रयत्नाने ठाणे पूर्व कोपरी प्रभाग क्रमांक वीसमध्ये कन्हैया नगर ठाणेकरवाडी येथे करण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या किल्ला प्रतिकृतीचं ठाण्यात लोकार्पण सोहळा करण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस माजी आमदार रवींद्र फाटक, कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, श्री प्रकाश कोटवानी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.